नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये ओल्या नारळापासून एकदम मस्त अशा खमंग आणि एकदम न तुटता एकदम मस्त अशी चारी बाजूने एकसारखी तुम्ही पाहत असाल एकदम छान अशी वडी झालेली आहे आपली. तर ही वडी कशी बनवायची ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाहू शकता मी इथे 4 नारळ घेतलेले आहेत, ते सोलून फोडून घेतले, त्याचं पाणी काढून घेतलं आणि नंतर थोडासा किसकूर ह्या नारळावरती राहतो ना, त्यामुळे हे नारळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये निथळायसाठी ठेवले होते, आता छान असे निथळलेले आहेत. आता तुम्हाला जर हे पाठीमागचं काळं काढून घ्यायचं असेल तुम्ही पिल्लरच्या साहाय्याने काढून घ्या, पण मी काय एवढं जास्त काढून घेणार नाही, तर आपल्याला घरीच खायचे आहेत, त्यामुळे मी अशाच खिसून घेणार आहे. तर त्यासाठी मी खिसणी घेतली पहा अशा पद्धतीची. ह्या खिसणीने अशा पद्धतीने असा खिस पडतो, तर सर्व खिस खिसून घेणार आहे. कलर थोडासा चेंज होतो पण काय हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व हे खिसून घेणार आहे. इथे पाहू शकता मी सर्व नारळाच्या ओल्या खिसणीने खिस करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने छान असा खिस झालेला आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता सर्वप्रथम आपल्याला हा खिस मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण कळतं. तर आता हा खिस एखाद्या वाटीने आपण मोजून घेऊ, किती वाट्या भरतोय ते पाहू. इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने वाटी घेतली आणि वाटीने ना हा खिस असा मोजून घ्यायचा. तर इथे एक वाटी भरलेली आहे पहा. अशा पद्धतीने सर्व खिस मोजून घेते. इथे पाहू शकता 6 वाटे आपला हा नारळाचा सव भरलेला आहे किसलेला. तर आता आपल्याला सर्वप्रथम हा 2 चमचे तुपामध्ये छान असा याचा मॉइश्चर निघेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी दूध आणि पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता सर्वप्रथम आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची. कढई थोडीशी जाडबुडाचीच घ्यायची. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचे पहा, 2 चमचेच घालायचं. आता आपला नारळाचा खीस किती आहे ना त्याच्यानुसार तूप तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी 2 चमचे घालून घेतले. तूप चांगलं पगळून घ्यायचं. आता तूप आहे ना छान असं मेल्ट झालं किंवा वितळलं की त्यामध्ये आपल्याला हा नारळाचा सव जो आपण किसून घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा. ह्या नारळाच्या वड्या खूप छान होतात बरं का, तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने करून पहा. आता यामध्ये आपल्याला नारळाचा सव घालून घ्यायचा आहे. आपण जो किस करून घेतलेला ना तो घालून घ्यायचा आणि छान असा तुपामध्ये एकसारखा हलवत परतून घ्यायचा.
आता नारळाचा किस घातल्याच्या नंतर एकसारखा आपल्याला उलथण्याने किंवा एखाद्या चमच्याने झाऱ्याने एकसारखा हा किस तुपामध्ये परतून घ्यायचा. म्हणजे ना त्याचं जे मॉइश्चर असतं ना, पाणी जे असतं नारळामध्ये ते सगळं निघण्यासाठी मदत होते. आता एक 2 ते 3 मिनटं, जसं तुम्हाला जितका नारळाचा किस असेल तितका वेळ लागू शकतो, तितके वेळ तुम्ही हे सर्व परतून घ्या. ते पाहू शकता आता आपलं परतून झालं आहे. आता यामध्ये मी पाऊण वाटे दूध ओतलं आहे. दूध घातल्याच्या नंतर आपल्याला हे छान असं परत परतत राहायचं, म्हणजे हा किस जो आहे ना नारळाचा ते व्यवस्थित असा शिजला जातो आणि मस्त होतो. तर पाहू शकता आता एकसारखं हलवायचं आहे, कढई खाली लागण्याची शक्यता असते. आता 2 ते 3 मिनटं छान असं मी परत दूध टाकल्याच्या नंतर हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. तर इथे मी 6 वाट्या आपला किस होता ना, तर इथे मी 2.5 वाट्या साखर घेतलेली आहे. आता तुम्हाला किती कमी जास्त गोड आवडतं ना त्याच्यानुसार तुम्ही साखर घालून घेऊ शकता. आता 6 वाट्या खिसासाठी 2.5 वाट्या साखर घेतली, परफेक्ट प्रमाण आहे. जास्त गोड पण नाही आणि कमी गोड पण नाही, असं आपल्या ह्या वड्या बांधतात. आता ही साखर छान या केसामध्ये परतून घ्यायची आणि छान असा गोल गोळा होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं. आता जशी जशी साखर विरघळत जाईल ना तसा तसा आपला किससुद्धा व्यवस्थित असा परतला जातो. आता साखर विरघळल्याच्या नंतर कशी वडी थापायला आली तर ते कसं ओळखायचं, तर असा छोटासा गोळा घ्यायचा, तेव्हा असा हाताला करून पाहायचा. जर असा सुटला तर म्हणायचं आपली ही वडी थापण्यासाठी योग्य नाही आहे. आणि असा जर गोळा आपण केला आणि असा जर गोळी झाली याची तरच म्हणायचं ह्या वडी थापायला आलेली आहे. नंतरच आपण साईडच्या ताटाला तूप लावून घेणार आहोत आणि त्यामध्ये वडी थापून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एकदा वड्या करून पहा, खूप भारी बनतात. आणि ह्या ओल्या नारळाच्या वड्या खायला खरंच खूप भारी लागतात बरं का. आपल्याकडे जर असे नारळ आले तर नक्की ह्या वड्या तुम्ही ट्राय करून पहा. आता इथे पाहू शकता आपल्या ह्या नारळाच्या किसाला छान असं साखरेचं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी सर्वपणे आपल्याला या नारळाच्या किसामधलं आटून घ्यायचं. पाणी आटलं की बरोबर आपली वडी थापण्यासाठी तयार होते. तर त्यासाठी एकसारखं सारखं हलवत राहायचं, म्हणजे आपला नारळाचा किस पण शिजला जातो आणि वडीसुद्धा छान अशी थापता येते. तोपर्यंत हा नारळाचा किस शिजतोय तोपर्यंत साईडच्या ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये आपल्याला वडी थापून घ्यायची ना त्या ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पटकन प्रोसेस करता येते.
तर इथे मी आपली खोबऱ्याची वडी बनवण्यासाठी परतत आहे. आणि हा पहा माझा मैत्रिणीचा मुलगा एकदम गोंडस आहे आणि खूप छान बनतो. काय बनवतोय आपण आज रुद्र? काय बनवतोय?
गोबी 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 बनवतो.
खोबऱ्याची बर्फी बनवतोय का?
गोबी बनवतो.
ते म्हणतोय मावशी मला खायला दे. तर त्याचे बोल बघा बोबडे किती छान वाटतायत, एकदम सुंदर बोलतो. आणि इथं माझ्यासोबतच जवळच बसून राहिलाय पहा. आपल्याला थोडीशी 1-2 चिमट आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची स्वादासाठी. विलायचीमुळे ना ह्या वड्या खरंच खूप भारी लागतात टेस्टला. आणि तुम्ही जायफळसुद्धा टाकू शकता जर तुमच्याकडे असेल तर. आणि आपल्याला आता हे ओळखायचं कसं, तर वडी थापायला आली का नाही, तर पाहू शकता याची गोळी ना थोडीशी अशी साईडला थंड व्हायला ठेवायची आणि एकदम अशी मस्त अशी गोळी तयार झाली ना की म्हणायचं आपली ही वडी थापण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस लगेच बंद करून घ्यायचा आणि फटाफट आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची, ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी ताटामध्ये सर्व ओतून घेतलंय. भरपूर गरम असते मग हात अजिबात लावू नका. तुम्ही वाटीच्या मदतीने किंवा चमच्याच्या साह्याने करून पहा. तर रुद्राची पहा एकदम मध्ये मध्ये लुडबुड चालू झाली आहे, मला दे मला दे. तर त्याला सुद्धा मिळणार आहे खोबऱ्याची वडी. तर आता एकसारखी अशी पसरून घेऊ. रुद्र कशी झाली खोबऱ्याची वडी? कशी झाली? हा छान झाली. खायची का आणखी तुला? तर इथं पहा रुद्र आमचा जेवायला बसलेला आहे. मस्त मेथीची भाजी, चपाती, कांदा आणि तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी लागतं बरं का त्याला. तर पहा एकदम मस्त झाली ना ऋतू? ऋतू कशी झाली नारळाची वडी? छान छान. तर पहा इथे पहा रुद्राची मध्ये मध्ये बडबड चालू आहे आणि मी सर्व गुंथण्याने असं पसरून घेतलंय. नंतर वाटीच्या साह्याने असं दाबून घेतलं, व्यवस्थित एकसारखंपणा आलेला आहे. आता आपल्याला ह्या वड्या आहेत ना थंड करून घ्यायच्या आणि नंतर ह्याचे काप पाडून घ्यायचे. इथे पाहू शकता थोडंसं अर्धा तास झाला की आपल्याला लगेच काय करून घ्यायचं आहे, चाकूच्या मदतीने किंवा उलटण्याच्या साह्याने तुम्हाला आहे ना ह्याचे असे काप करून घ्यायचे. तर मी इथे सर्व काप करून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता चौकोनी असा शेप दिलेला आहे. आता पूर्णपणे आपल्याला वडी थंड करून घ्यायची आहे. वडी थापण्याच्या अगोदर आपल्याला ह्या ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे पटकन वडी आपली निघते. छान अशी वडी सेट झालेली आहे. आता मी थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला वडी कशी झाली ते दाखवते. तर इथे आपली वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. तर मी चाकूच्या मदतीने फक्त असं चाकू वर खालून घातला की पाहू शकता तुम्ही एकदम आपली मस्त अशी वडी निघते, अजिबात चिटकत नाही खाली आणि एकदम छान अशी आपली वडी निघलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नारळाच्या वड्या करून पहा. अगदी साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही नारळाची वडी ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका छानशा आणि छोट्याशा रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.